नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज आपण आता पाहणार आहोत कोल्हापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातील पूरस्थितीची सध्याची स्थिती. दर्शको, काल दिवसभर कोल्हापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 69.9 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जून नंतर कोल्हापूर जिल्हा व आसपासच्या परिसरामध्ये 1425.8 मिलीमीटर एवढ्या विक्रमी पावसाची नोंद झालेली आहे. कोल्हापुरातील पुराबद्दल बोलायचं झालं, आज सकाळी 7 वाजता कोल्हापुरातील राजाराम बंधाऱ्यावरील पाण्याची पातळी ही 1 इंचाने कमी झालेली असून सकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यातील पाण्याची उंची ही 47 फूट 7 इंच एवढी होती. त्याचबरोबर पंचगंगा नदीमधूनही होणारा पाण्याचा विसर्ग हा 66,437 क्युसेक एवढा आहे. कोल्हापूरकरांना थोडीशी दिलासादायक देणारी घटना म्हणजे काल संध्याकाळी 7 वाजता राधानगरी धरणातील स्वयंचलित दरवाजा क्रमांक 4 हा बंद झालेला असून 3 दरवाजे हे उघडे असून एकूण टोटल 5784 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग हा भोगावती नदी पात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असा इशाराही राधानगरी धरण प्रशासनाने दिलेला आहे. आज सकाळी पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये 1 इंचाची घट झाली असून हळूहळू कोल्हापूर शहरातील तसेच पंचगंगा नदीवरील पूर ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर पुणे बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावरही पाणी आलेलं नसून तो राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी सुरू आहे. कोल्हापुरात आलेल्या या पुरामुळे बऱ्याच नागरिकांना स्थलांतर करावं लागलं होतं, पण हळूहळू पुराची दाहकता ओसरत असून लवकरच येथील जनजीवन पूर्वपदावर येण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, आपण दररोज उजनी धरण, कोल्हापूर जिल्ह्यातील पुराची परिस्थिती, त्याचबरोबर पंढरपूर येथील पूर परिस्थितीचंही विश्लेषण करतो. या सर्व अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.